उपविभागीय अधिकारी, अनुजाती जमाती नियंत्रण समिती अध्यक्ष आणि हिंगोली जिल्हा परिषदेचे उपजिल्हाधिकारी समाधानजी गुटकुडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे महाळसी येथे शासन उपक्रमाप्रमाणे एक गाव एक गणपती हा कार्यक्रम मौजे महाळसी येथे राबवण्यात आला. कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. त्यामुळे मी उपविभागीय अनुसूचित जाती जमाती सदस्य, हिंगोली गणपती मंडळाचे अध्यक्ष गणेश खडसे आणि कार्यक्रमाचे सूत्रधार मौजे महाळसी येथील संदीप खडसे तसेच नागरतास तालुका मालेगाव येथील शाळेचे मुख्याध्यापक यांचा सत्कार करण्यात आला. गावामध्ये शांतता ठेवून शासनास सहकार्य केल्याबद्दल आणि गावामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवल्याबद्दल मी त्या मंडळाचे सर्वस्व आभार मानून स्वागत करतो. माननीय भास्करराव वाठोरे, अनुसूचित जाती जमाती नियंत्रण आणि देखरेख समिती सदस्य, हिंगोली. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.